नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शाळेतून घरी आणलं आणि धारदार शस्त्राने गळा चिरला. फीचे पैसे मागितले म्हणून वडिलांनी केली सहा वर्षाच्या चिमुकल्याची हत्या. नेमकं हे प्रकरण काय आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. शाळेची फी मागितल्याच्या रागातून वडिलांनी थेट सहा वर्षाच्या चिमुकल्याचा गळा चिरून त्याची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बिहारमधील गोपालगंजमध्ये ही घटना घडली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी वडिलांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. अरविंद कुमार सिंह असं या आरोपी वडिलांचं नाव आहे. मीडिया रिपोर्टनुसार आठ फेब्रुवारी रोजी दुपारी ही घटना घडली. शनिवारी आरोपीची पत्नी घरी नसल्याने तो अरविंद कुमार सिंह आपल्या मुलाला शाळेतून आणण्यासाठी गेला होता. त्यावेळी शिक्षकांनी शाळेची फी मागितल्याचं मुलाने वडिलांना सांगितलं. त्यानंतर आरोपी वडिलांनी घरी येऊन मुलाची हत्या केली. आरोपीने ज्यावेळी मुलाची हत्या केली तेव्हा त्याची मुलगीही घरात होती. तिने हा संपूर्ण प्रकार बघितला. त्यावेळी तो तिलाही मारण्यासाठी गेला, मात्र मुलगी घाबरून घरातून पळून गेली. तिने शेजाऱ्यांकडे जाऊन संपूर्ण प्रकार सांगितला. शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी दाखल होत आरोपी वडिलांना अटक केली. तसेच मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. आरोपीने धारदार शस्त्राने मुलाचा गळा चिरला होता. तो चाकू देखील पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केला. दरम्यान पोलिसांनी आरोपीची चौकशी केली असता घर खर्च उचलू शकत नसल्याने आणि अशा परिस्थितीत मुलगा सतत शाळेची फी मागत असल्याने वैतागून मुलाची हत्या केल्याची कबुली त्याने दिली आहे. मी दोन वर्ष विदेशात नोकरी केली. तीन महिन्यांपूर्वी मी भारतात आलो होतो. इथे मेकॅनिक म्हणून काम करत होतो. माझी आर्थिक परिस्थिती कमजोर होती. एकीकडे आईवडील पैसे मागत होते तर दुसरीकडे मुलगा शाळेची फी मागत होता. मी या परिस्थितीला कंटाळलो होतो, त्यामुळे मुलाची हत्या केली, जेणेकरून त्याला कुणीही त्रास देणार नाही, असं त्याने पोलिसांना सांगितलं. पंधरा वर्षापूर्वी अरविंदचं लग्न झालं होतं. त्याला एक मुलगा आणि मुलगी होती. लग्न झाल्यापासून तो सासरी राहत होता. तर या निर्घृण हत्येप्रकरणी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.